ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरोळ तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. शिरोळ तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची यादी जाहीर करण्यात आली. यामध्ये सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती तसेच नागरिकांचा मागास प्रवर्ग व महिला आरक्षणाचा समावेश करण्यात आला आहे.
सर्वसाधारण आरक्षण असलेल्या ग्रामपंचायतींमध्ये दानोळी, निमशिरगाव, चिपरी, धरणगुत्ती, कुटवाड, हसूर, नृसिंहवाडी, कवठेगुलंद, गौरवाड, मजरेवाडी, घोसरवाड, टाकळी, जुने दानवाड. अनुसूचित जाती SC आरक्षण अर्जुनवाड, टाकवडे, शिरटी, आकीवाड, शिवनाकवाडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग आरक्षण उमळवाड, जैनापूर, तेरवाड, हेरवाड, राजापूर, खिद्रापूर, संभाजीपूर. अनुसूचित जाती आरक्षण आगर. महिला आरक्षणाच्या ग्रामपंचायती सर्वसाधारण महिला आरक्षण कवठेसार, कोथळी, तमदलगे, कोंडिग्रे, नांदणी, हरोली, जांभळी, कणवाड, शिरढोण, शिरदवाड, गणेशवाडी, शेळशाळ, चिंचवड. अनुसूचित जाती महिला उदगाव, अब्दुललाट, राजापूरवाडी, लाटवाडी, बुबनाळ. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला घालवाड, यड्राव, औरवाड, बस्तवाड, आलास, दत्तवाड, नवे दानवाड. ST महिला आरक्षण टाकळीवाडी. या आरक्षण यादीनंतर सर्वच गावांमध्ये सरपंच पदासाठी इच्छुक उमेदवारांनी निवडणूक तयारीस सुरुवात केली आहे. काही ग्रामपंचायतीत नवोदितांना संधी मिळण्याची शक्यता असून काही ठिकाणी अनुभवी नेत्यांमध्ये चुरस पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसात राजकीय हालचालींना वेग येण्याची शक्यता असून शिरोळ तालुक्याच्या ग्राम राजकारणात मोठ्या उलथापालथी होण्याचे संकेत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.